भाजपा मंडल गुरुगोविंद सिंग परिसर आणि पाथर्डी विभाग आणि प्रभाग क्रमांक एकतीस यांच्या वतीनं इंदिरानगर सराफ लॉन्स येथे गुणवंतांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आयोजित भाजपा मंडल गुरुगोविंद सिंग परिसर आणि पाथर्डी विभाग प्रभाग क्रमांक एकतीस यांच्या वतीनं जिद्द आणि मेहनतीच्या बळावर दहावी बारावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा तसेच विशेष गुण संपादन केल्याबद्दल विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच प्रभागातील विविध ज्येष्ठ नागरिक संघ, हास्य क्लब, विविध क्षेत्रात विशेष गुण संपादन केलेल्यांचा सन्मान चिन्ह आमदार हिरे यांचे हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. विकसित भारत हे येत्या पाच वर्षातील सर्वात प्रमुख ध्येय असून ते गाठण्यासाठी जगाच्या बाजारपेठेत मागणी असणाऱ्या शैक्षणिक गुणांबरोबरच वस्तूंच्या निर्मितीकडे प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे, असे विकसित होत असलेला भारत देश आणि शिक्षणाची दिशा या विषयावर विद्यार्थ्यांना अध्यक्षीय मार्गदर्शन करताना आमदार सीमा हिरे यांनी प्रतिपादन केलं आहे.
पासून हार्दिक अभिनंदन करते. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. दहावी आणि बारावी वर्ष म्हटलं की खूप महत्त्वाचं वर्ष असतं, ज्याला आपण आयुष्यातला टर्निंग पॉइंट असं म्हणतो. असा हा दहावी आणि बारावीचं वर्ष आपण सर्वजण खूप मेहनत करून या टप्प्यापर्यंत तुम्ही आलेले आहात. बऱ्याच वेळा आपण बघतो की आता हे युग हे स्पर्धेचं युग आहे आणि त्यामुळे ज्याला चांगले मार्क असतील तो पुढे जातो. मग कॉलेजची ॲडमिशन असेल किंवा अजूनही इतर परीक्षा असेल, याच्यात पुढे जाण्याकरता तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते, ट्युशन घ्यावी लागते. त्याचबरोबर आई आणि वडील असतात, हे पूर्ण वेळ मागे असतात, तुमचं पूर्ण लक्ष देऊन अभ्यास करून घेतात. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीला खरं तर आता हे यश मिळालेलं आहे. तुमच्या सर्वांचं खूप मनापासून अभिनंदन. आपल्या या मंडळाच्या वतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करते. कारण तुम्ही एवढं यश मिळवल्यानंतर तुमच्या पाठीवर कोणीतरी कौतुकाची थाप दिली पाहिजे, तुमचा सन्मान केला पाहिजे. याकरता या कार्यक्रमाचं आयोजन आमचे जितेंद्रजी चोरडिया आणि सर्व सहकाऱ्यांनी इथे केलं, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून कौतुक करते. खरं तर आपल्याला सगळ्यांना लक्ष हे बक्षिसांकडे लागलंय लागलंय की नाही? दहावी आणि बारावी नंतर बऱ्याच वेळा मुलांना विचारलं की पुढे तुम्हाला काय करायचं आहे किंवा आपल्या पुढच्या करिअरची दिशा काय आहे हे विचारल्यानंतर बऱ्याच वेळा मित्र कुठे जात असेल त्याच्याबरोबर जायचं असतं किंवा मग फारसं काही ठरलेलं नसतं. परंतु मी आपल्याला सांगेल की आपण बारावी नंतर आपल्याला जिथे कुठे जायचं असेल त्याची तयारी ही साधारण नववीपासूनच आपण ठरवली पाहिजे. त्या दृष्टीने आपण शिक्षकांचं मार्गदर्शन असेल किंवा विविध क्लास असेल हे केले पाहिजे, कारण नंतर आपल्याला पश्चाताप होतो की आपण आधीच जर ठरवलं असतं तर त्या दृष्टीने अभ्यास हा केला असता आणि तुम्ही पुढे जाऊ शकले असते. त्यामुळे आपण इथे जात असताना आपण मित्र किंवा आपलं कुणी ओळखीचं जात असेल म्हणून आपण जायचं असं कृपा करून आपण मार्ग खरं तर स्वीकारू नये.
याप्रसंगी माजी नगरसेवक भगवान धोंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
देतो. पण मित्रांनो, असंच आपलं आयुष्य जगत असताना तुम्ही बघत असाल, भारतामध्ये मोदी साहेबांनी आपल्याला ज्या ज्या काही योजना खूप काही दिल्या आहे, त्या योजनेचा बारीक अभ्यास केला असेल तर शिक्षणाकरता बाहेर देशात जाण्याकरता पैसे सुद्धा आहेत. आज आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत नाही. मग त्यामध्ये कुठं म्हणलं नाही की आपण कुठल्या जातीचा धर्माचा शिकत असताना प्रत्येकाला आपला सन्मान, प्रत्येकाला आपलं न्याय देण्याचं काम आज मोदी साहेबांनी केलं आहे. म्हणून अकरा वर्षे आज प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना निश्चित आम्हालाही आनंद होतोय. कारण आपण बघितलं पाथर्डी फाटा, पाथर्डी नंतर राणीनगर हा मोठा परिसर असल्याने आज संजू भाऊंनी निश्चित आवर्जून सांगावं लागेल की आपल्या ह्या पाथर्डी एकतीस मध्ये आमदार ताईंनी जवळजवळ चाळीस कोटी निधी दिली होती. कदाचित तुम्हाला माहित असेल, सभा मंडप असेल, जे जे काही काम असेल ते या आमदार ताईच्या माध्यमातून झाले. त्यानंतर माझा प्रभाग देवळीमध्ये पण आमच्याकडे दोन तीन गाव येत आहेत, मग दाडेगाव असेल, पिंपळगाव असेल, पाथर्डी असेल, त्या ठिकाणी सुद्धा ताईंनी मागच्या निवडणुकीपूर्वी निवडणुकीच्या पूर्वीच पाच कोटी निधी दिली, म्हणजे जवळजवळ प्रभाग एकतीस मध्ये पंचेचाळीस कोटी निधी भेटली.
माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड यांनीही गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान युगपुरुष नरेंद्रभाई मोदीजी यांना यांच्या कार्याला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहे. त्याच औचित्य साधून आज आपण प्रभाग एकतीसच्या वतीने दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार इथं आयोजन केलेलं आहे. त्या प्रसंगी उपस्थित असलेले गुरु गोविंद सिंग पाथर्डी मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे जितूभाई चोरडिया, माझे सहकारी बंधू भगवान नाना दोंदे, तसेच आमचे दुसरे सहकारी बंधू श्यामभाऊ बडोदे, तसेच आमचे बंधू संजूभाऊ नवले, शेलार दादा, त्र्यंबक दादा, तसेच बडगुजर भाऊ.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट श्याम बडोदे, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, संजय नवले, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, सोनाली एकनाथ नवले, डॉक्टर पुष्पा पाटील, एकनाथ नवले, साहेबराव आव्हाड, राम बडोदे, गणेश ठाकूर, उत्तम उघाडे, गिरीश जोशी, राम बडगुजर, विशाल सांगळे आदी पदाधिकाऱ्यांसह नंदिनी नदी ते पाथर्डी परिसरातील गुणवंत विद्यार्थी पालकांसह मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.